नमस्कार मंडळी, कसे आहात? दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्या परिवाराला. आणि मी पण माहेरी आली आणि आलेल्याच दिवशी लगेच मी शॉपिंगसाठी निघालेली होती. मी बोलले चला तुमच्याशी शेअर करू माझं माहेर. तर मग आम्ही पहिले रिक्षा पकडला आणि मग रिक्षाने निघालो. हे बघा, माझा भाचा, मी आणि माझी बहीण आम्ही शॉपिंगला निघालेलो होतो. काही साड्या वगैरे बघायच्या होत्या, ड्रेस पण बघायचे होते आम्हाला. तर हा संध्याकाळचा व्ह्यू आहे, किती सुंदर दिसतंय बघा, एकदम छान स्ट्रीट लाईट वगैरे. मग ट्रेनमधून उतरला उतरला का पहिले मम्मी बोलली का पहिले तुम्ही शॉपिंग करून घ्या, तुम्हाला काय लागतं काय नाही, कारण त्याच दिवशी, सॉरी, त्याच दिवशी भाऊबीज पण होती. आणि हे बघा आजूबाजूचा परिसर वगैरे किती सुंदर आहे आणि एकदम फ्रेश वाटतं आपल्या माहेरी आल्यावरती. आपलं म्हणजे लहानपण वगैरे गेलेलं असतं ना, त्याच्यामुळं आपल्या आपल्या आईकडे आल्यावर आपल्याला खूप मनाला असं फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. आणि हा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय, आकाश वगैरे असं मोकळं, एकदम छान फ्रेश वातावरण, एकदम छान वाटतं. आणि आम्ही त्या ब्रिजवरून जात होतो ना, एवढं छान वाटत होतं, म्हणजे काय बोलतात त्याला, आता कसलाच विचार मनामध्ये येत नव्हता, एकदम असं मोकळं आणि छान उत्साह येत होता. असं आपल्याला जाऊन आता शॉपिंग वगैरे करायची आहे. आपल्या घरी राहिलं का आपल्याला काही ना काही घरातलं टेन्शन वगैरे असतं. हे बघा तिथे ना छोटे छोटे गुरुद्वारे वगैरे आहेत आमच्या मम्मीच्या इथे नांदेडला, तर त्या लोकांनी पण किती छान डेकोरेशन वगैरे, लाइटिंग वगैरे किती छान टाकलेली आहे. आणि छान संध्याकाळच्या वेळेला असा मस्त गारवा पण होता, छान वाटत होतं. आणि भाचा पण एकदम खुश होता, त्याला ना आमच्याबरोबर फिरायला खूप आवडतं. फायनली आम्ही तिथे आलो आणि हे हनुमानाचं खूप जुनं आणि फेमस मंदिर आहे. तिथे भरपूर मोठे मोठे असे मॉल वगैरे आहेत. आणि हे बघा चंदा मामा पण किती सुंदर दिसतोय आणि आकाश पूर्ण निळं, संध्याकाळचा व्ह्यू होता तो, एकदम छान म्हणजे मनाला फ्रेश वाटत होतं. आणि मग हे बघा आता उतरलोय आम्ही आणि बघत होती मी कुठे काय मिळतं काय नाही. आणि स्ट्रीट शॉपिंग पण भरपूर असते, खूप छान वाटतं स्ट्रीट शॉपिंग करायला, कारण आपल्याला बार्गेनिंग करता येतं.
तसं आम्ही इकडे म्हणजे काय आपल्याला तसं मला तिकडं काही घ्यायचं नव्हतं, दुकानामध्ये जायचं होतं. तर मग थोड्याशा बहिणीबरोबर वगैरे असं गप्पा मारत मारत आम्ही मग दुकानापर्यंत पोहोचलो. आणि मग इकडचं तिकडचं वातावरण आणि दिवाळीची सगळ्या म्हणजे सगळ्या लेडीज भाऊबीजेला वगैरे आलेल्या असतील, त्यांची पण शॉपिंग चालू होती. आणि त्या दुकानदाराला बोलली का मी असं ब्लॉगिंग वगैरे करते आणि तुमच्या साड्या मी दाखवू शकते का? ते अंकल बोलले हा चालेल, तुम्ही बघा. आणि त्यांच्या दुकानामध्ये ना एवढ्या सुंदर सुंदर साड्या होत्या, मला वाटत होतं ही साडी घेऊ का ती साडी घेऊ. आणि हे बघा, काही प्राईस पण जास्त काहीच प्राईस नव्हती, एकदम चीप रेटमध्ये होत्या साड्या आणि क्वालिटी एकदम छान होती त्याची आणि फॅन्सी वेअर पण होत्या साड्या. मी थोडंसं ट्रेनमधून आल्यावर माझा चेहरा असं थोडं सुकल्यासारखा झालेला होता, कारण 17-18 तासाचा प्रवास होता. तिकडून आले आले का लगेच मी बहिणीबरोबर इकडं आली. <laughs> आणि हे बघा, तुम्हाला साड्या दाखवते मी एक एक करून. मला ही साडी खूप आवडली, एकदम छान आहे ही साडी, मला खूप आवडली ही साडी. एकदम सॉफ्ट म्हणजे अंगाला अशी सॉफ्ट फॅन्सी वेअर साडी आहे ही, म्हणजे मुली पण वेअर करू शकतात, कॉलेजच्या मुली आपण. आणि त्याची प्राईस बघा ना किती कमी आहे. आणि ही बटरफ्लाय साडी ना सध्या ट्रेंडमध्ये भरपूर आहे. आणि ज्या भाऊबीजेला मुली आलेल्या, भाच्या आलेल्या, त्या मुली भरपूर म्हणजे ह्या साड्या खूप घेऊन जात होत्या. आणि ते दादा बोलले सगळं दाखवा आमच्या दुकानातलं आणि आमच्या माणसांना पण दाखवा. आम्ही तर त्यांना काही बोललो वगैरे काहीच नाही, फक्त एवढं दाखवलं आणि निघालो. हे बघा, ही पण साडी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, सिरियलमध्ये घालते ना. ही पण साडी बघितलेली, भरपूर साड्या बघितल्या, भरपूर ड्रेस बघितले, आम्ही खूप बघितलं, फिरलो आणि खूप मज्जा वाटली. म्हणजे प्रवासाचा मला तर काही असं थकवा वाटलाच नाही थोडा पण, एकदम असं छान छान एकदम छान छान म्हणजे मनाला खूप फ्रेश असं वाटत होत होतं मला, कारण घरचं काही टेन्शन नव्हतं, एकदम रिलॅक्स रिलॅक्स फील होतं मम्मीच्या घरी आल्यावरती. सगळं आयतं आपल्याला जेवण वगैरे मिळतं आणि एकदम छान वाटतं. हे बघा, आम्ही काही ड्रेस बघत होतो. मला हा ड्रेस एवढा आवडलेला ना, पण त्याच्यामध्ये ना त्यांच्याकडं मोठी साईज नव्हती. मग आम्ही असेच भरपूर ड्रेस पण बघितले. माझं मन ना ड्रेसपेक्षा जास्त साड्यांकडेच चाललेलं होतं, कारण ह्या ना टिश्यू पेपर साडी असं त्याचं नाव होतं. त्याच्यानंतर मग आम्हाला थोडीशी भूक लागली, मग आम्ही तिथे ना एक फेमस वडापाववाले काका आहेत त्यांच्याकडे वडापाव खाल्ला आणि मग परत घरी आलो आम्ही. रात्र झालेली होती.
The next day.
आता हा vlog माझा दुसऱ्या दिवशीचा आहे भाऊबीजेचा, कारण मी आदल्या दिवशी एंड नव्हता केलेला. आता मम्मी संध्याकाळच्या वेळेला चहा वगैरे ठेवत होती आणि भावानी हे बघा ही मोठी पपई आणलेली होती. म्हणजे तो फळ फ्रूट ना आणतो म्हणजे आणतोच, प्रत्येक फळ फ्रूट तो सीझन वाईज असा खाऊच घालतो. आणि त्याने भरपूर मोठी पपई आणली होती. मग हे बघा संध्याकाळी वातावरण असं झालेलं होतं, एकदम असं छान छान वाटत होतं, पण खूप फ्रेश वाटलेलं आम्हाला आणि मुलांना पण खूप मज्जा येत होती मामाच्या गावाला येऊन. आई पण माझी एकदम खुश झालेली, कारण आई वडिलांना कसं मुली आपल्या घरी आल्यावर छान वाटतं. हे बघा लगेच त्यांची पपई पार्टी चालू होती. मम्मी माझी सगळ्यांना पपई कापून कापून देत होती. संध्याकाळची तिने दिव्याबत्ती केली आणि माझी भाऊजाई पण भाऊबीजेसाठी ती पण तिच्या माहेरी गेलेली होती. मग त्याच्यानंतर सगळं मम्मीने केलं आणि दिवाबत्ती वगैरे झाली माझ्या मम्मीची करून. चहा ठेवला बिचारीने सगळ्यांसाठी, कारण मी प्रवास करून आलेली होती. परत आला आला का परत मी शॉपिंगला पण गेले. मग ती बोलली तुम्ही थोडंसं म्हणजे रिलॅक्स बसून घे. आणि त्याच्यानंतर तशी तर माझी मम्मी मला कुठलंच काम नाही लावत आणि माझी बहीण पण मला कुठलंच काम करू देत नाही. त्यांना माहिती आहे मला कामाचा खूप कंटाळा येतो मम्मीकडे आल्यावर. मी काय जास्त सहसा काम करत नाही. एखादी कुठली माझ्या मनाला वाटेल ती मी एखादी भाजी फोडणी वगैरे करते. आणि माझी बहीण, लहानी बहीण खूप कामामध्ये फास्ट आहे, ती सगळे कामं म्हणजे हँडल करून घेते. आणि मम्मीच्या माझ्या हातचा स्वयंपाक एक नंबर असतो. तर मग मी तिलाच बोलते, तू तुझ्या हातचं आम्हाला करून खाऊ घाल, कारण आपल्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा येतो. आता आम्ही ना मग संध्याकाळी अशी दिवाबत्ती वगैरे झाली, सगळ्या मस्त गल्लीमध्ये असं लाईटिंग वगैरे, पण ना पावसाचं वातावरण झालेलं, थोडा थोडा पाऊस पण चालू होता बाहेर. मग काही लोकांनी लाईटिंग लावलेली, काही लोकांनी नव्हती लावली. मग ही अगरबत्ती वगैरे लावलं का एकदम फ्रेश वाटतं संध्याकाळच्या वेळेला, एकदम छान वाटतं. आणि हे बघा पाऊस येत होता बाहेर. हे पावसाचं पण काय चालू आहे काय माहिती, खूप पाऊस येतोय. आणि मस्त मम्मीकडे आल्यावर तर एक नंबरची एन्जॉय होतेच, प्रत्येक लेडीजची होतच असणार, माझ्या मैत्रिणींची. माझी मम्मी एक नंबर चहा बनवते आणि सगळ्यांनाच आपल्या आपल्या मम्मीच्या हातचं किंवा आईच्या हातचं, सगळ्यांच्या मम्मीच्या हातचं जेवण वगैरे आवडत असतं, तसंच मलाही आवडतं. आणि मी प्रत्येक गोष्ट माझ्या मम्मीला स्वयंपाकाच्या ह्याच्यामध्ये तिलाच सांगते, तूच कर, कारण मी माझ्या घरी माझ्या हातचं खाऊन खाऊन खूप कंटाळलेली असते. आणि ती पण करते, माझी भाऊजाई पण छान करते स्वयंपाक, माझी बहीण पण मस्त करते. ती तिची स्पेशालिस्ट सॉरी, थोडंसं म्हणजे पाणी चेंज झाल्यामुळं असं घसा वगैरे हे होतं. तर ती अशा स्पेशल वगैरे भाज्या वगैरे करते. मग पाऊस येत होता म्हणून तिने मला कपडे आणून दिले दिले आणि ती म्हणे, तू फक्त एवढ्या कपड्याच्या घड्या घालून घे. तर मी बोलले, दे, मी घालते घड्या सगळ्यांच्या कपड्यांच्या. काही कपडे सुकलेली होती, काही कपडे ओले होते. मग मी बोलले, दे, मी टाकून घेते तेवढ्या घड्या आणि बाकीचे कपडे आपण वाळत घालून घेऊ. तर मग त्यांची पपई कापून देत होती मम्मी सगळ्यांना, सगळ्यांना देत होती एक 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 फोडी. हे बघा, आता आमची <laughs> कुठल्या तरी विषयावर चर्चा चालू होती. तर मग घरी आल्यावर कसं प्रत्येकाचे विषय म्हणजे आपल्या नातेवाईकाचं हे ते, कोणाचं काय चाललंय काय नाही, आपण असं बोलतो, <laughs> गप्पा मारतो. तसंच आमचं चालू होतं आणि घर असं कसं भरल्यासारखं वाटतं, एकदम छान वाटतं. आणि आम्ही ना रात्रीच्या जेवणाला आज ठेच्याची भेंडी बनवणार आहोत. भात लावलेला आहे आणि अजून डाळ बनवायची फिक्स नाहीये.
नाही ना, डाळ बनवली की.
कसली?
फिक्क डाळ.
फिक्की डाळ आणि भाताचं कुकर लावलेलं आहे. भेंडीची भाजी. संध्याकाळचा आमचा हा मेनू आहे. गुलाबजामुन पण आहे.
दाखव की खालचं.
हे बघा, स्वीटमध्ये मस्त गुलाबजामुन आहेत संध्याकाळच्या वेळेला.
चिवड्याचं भोंगळं दाखव.
मम्मी इकडे.
काही पदार्थ सोड. मम्मी आता संध्याकाळच्या वेळची भांडे एकदाचे घासून घेते. मम्मीच्या इथे खूप जण फराळाला येतात ना, म्हणून मम्मीने एवढा खूप सारा चिवडा बनवलेला आहे आणि पण आहेत, ते पण मी तुम्हाला पुढे कंटिन्यू दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही माझ्या मम्मीच्या हातच्या खमंग चकल्या. आणि तुम्ही पण जेवढे माझे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहात, सगळेजण आमच्या इथे फराळाला आवर्जून या. आणि मम्मीने हा नवीन आयटम बनवलेला आहे आता, म्हणजे काय खारट आहे, हा तिखट पापडी आहे ही, चहाने खायची, मस्त लागते.
तिखट पापडी.
हा, इथे भरपूर सारे स्वीट्स आहेत, स्वीटचे प्रकार वेगवेगळे आहेत. हे बघा, मुलांसाठी भरपूर स्वीट आहे आणि फराळाचं पण भरपूर आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, बाहेर पाऊस पण येतोय. आणि हे बघा करंज्या. पाऊस कसा येतोय बाहेर. हे बघा, मम्मीच्या हातचे शंकरपाळे आहेत हे, खूप छान लागतात. हे बघा किती क्रिस्पी आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा. आणि तुम्ही पण आता तुमच्या मम्मीकडे गेल्यावर मम्मीला काही ना काही करत असणार. भेंडीची भाजी बनवते माझ्या पद्धतीची. इकडे भेंडी कापून ठेवली आहे, मम्मीनेच कुकर लावलाय. आणि पाऊस येतोय तरी पण भरपूर भरपूर गरम होत आहे. तुमच्या इकडे पाऊस येतोय का नाही? भाजी करताना दाखवते तुम्हाला. मम्मीचा देवारा बघा माझ्या किती सुंदर आहे, एकदम छान. आणि देवाऱ्याला बघितल्यावर असं मन प्रसन्न माता, लक्ष्मी माता आणि ही चंद्रपूरची आई पण आहे आईकडे माझ्या. त्यांची कुळदैवत ही तुळजापूरची आई आहे, तुळजा भवानी. ती ना सगळ्या देवांची मस्त पूजा करते छान मन लावून, एकदम फ्रेश वाटतं घरामध्ये वातावरण. आणि असा हा माझ्या मम्मीचा छोटासा देवारा आहे.
आहेत. अरोमा.
हे बघा इकडे मी भेंडीची भाजी केलेली आहे. आता मी वरणाची फोडणी करून घेणार आहे. चला आता आम्हाला म्हणजे पुढचा स्वयंपाक करून घ्यायचा आहे. आणि
झाली का भाजी?
आजचा माझा हा व्हिडिओ ना कालचा आणि आजचा मिक्स आहे. काल मी पहिले मुंबईहून आले आले आम्ही काल कपड्याची शॉपिंग करायला गेलेलो आणि मी काल व्हिडिओ एंड केला नाही, कारण मला आजचं थोडंसं माझं रुटीन तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर मी माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्हाला शेअर केलेला आहे.
एवढ्या अडीच.
आजचा मी हा माझा छोटासा vlog इथेच एंड करत आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.